पंतप्रधान नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान होणार आणि नगरमधून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील निवडून जाणार एवढाच प्रचार करून महायुतीची बाजू मतदारांसमोर कणखरपणे मांडा असे आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांनी केले. तालुक्यातील गुहा येथे आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकारी कार्यकर्ता बैठकीत मार्गदर्शन केले. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भाषणात खासदार विखे पाटील म्हणाले की केलेले काम आपण जनतेत जाऊन सांगत आहोत, कारण वर्षानुवर्षे समाजासाठी काम करण्याची परंपरा विखे पाटील परिवाराची आहे. सुसंस्कृत राजकारण आजपर्यंत झाल्यामुळे जनतेचे पाठबळ सातत्याने मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या कोणत्याही कार्यक्रमाला गेले की निवडणुकीची चर्चा होते, पण चर्चेत सहभागी होताना देशात पुन्हा नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आणि नगरमधून सुजय विखे पाटील खासदार होणार एवढेच उत्तर देण्याचे आवाहन करून फार नकारात्मक वातावरणात जाण्याची गरज नाही. महायुतीला साथ देण्याची मतदारांची भूमिका ठाम असल्याने महायुतीकरता ही निवडणूक फक्त मताधिक्यासाठी उरली असल्याचे विखे पाटील म्हणाले.